Suncity Manikbag प्रभाग क्रमांक 35 मध्ये वाहतूक कोंडी हा सर्वात गंभीर आणि न सुटलेला प्रश्न आहे. राजाराम पूल ते फन टाइम थिएटर दरम्यान दुहेरी उड्डाण पूल उभारला असला तरी वडगाव पुलाखालील वीरबाजी पासलकर चौकातील अव्यवस्थित वाहतूक नियोजनामुळे सिंहगड रस्ता अद्यापही ठप्प होतोय. कॅनॉल रस्त्यावरील अनधिकृत भाजी मंडई, अरुंद रस्ते आणि वळणदार वाहतूक यामुळे कामकाजाच्या वेळी मोठा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. 78,000हून अधिक लोकसंख्येचा या प्रभागात गेल्या निवडणुकीत भाजपने चारही जागा जिंकत काँग्रेस राष्ट्रवादीचा गड ताब्यात घेतला. यंदा आरक्षणात झालेल्या बदलामुळे स्पर्धा अजून अटीतटीची बनली आहे. मागास प्रवर्गाऐवजी मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलाऐवजी सर्वसाधारण असं आरक्षण पडल्यामुळे भाजपमध्ये तिकिटासाठी दोन उमेदवारांमध्ये थेट सामना अपेक्षित आहे. प्रसन्न जगताप आणि श्रीकांत जगताप हे सर्वसाधारण जागांसाठी प्रमुख दावेदार आहेत. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात, काँग्रेस शिवसेनेच्या दोन्ही गटात आणि मनसेतही अनेक इच्छुक निवडणुकीची तयारी करतायत. विकास कामात डीपी रस्ते, पदपथ आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाले असले तरी अनेक मोठे प्रकल्प रखडले आहेत. फन टाइम थिएटर जवळील नाट्यगृहाचे काम 10 वर्षांपासून अर्धवट आहे, तर प्रभागात एकही आधुनिक क्रीडा संकुल नाहीये. पावसाळ्यात पूरस्थिती ही प्रभागाची दीर्घकालीन समस्या आहे. खडकवासला विसर्गानंतर विठ्ठलनगर आणि सिंहगड रस्ता परिसरात नदीचं पाणी घरात घुसतं. ओढे नाल्यांवरील अतिक्रमणे, अनधिकृत बांधकामे आणि दुरवस्थेत असलेल्या नाल्यांमुळे परिस्थिती अधिकच भीषण बनते. आगामी निवडणुकीत या प्रश्नांवर ठोस उपाययोजना कोण मांडते यावरच मतदारांचा निर्णय अवलंबून असणार आहे. अशाच तुमच्या प्रभागांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा NewsDotz.